नगर परिषदेची निवडणूक लागलेली आहे त्याच्यामध्ये भारतीय जनता पार्टी राष्ट्रवादी पक्ष अजित पवार गट व महायुतीचे अधिकृत उमेदवार उभार लागलेले आहेत त्याच्यामध्ये कमल चिन्ना या चिन्नावरती या ठिकाणी नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सुजाता उर्फ सुप्रिया अजित जगताप तसेच प्रभाग क्रमांक दहा मध्ये नगरसेवक अनुसूचित जाती आ, जमाती पुरुष त्याच्यामध्ये प्रवीण विजय खवतोडे त्यांच्यासोबत आणि त्यांच्यासोबत नगरसेविका ब सर्वसाधारण महिला त्या आहेत गुलजान काजी तुम्हाला काय वाटतंय नगराध्यक्ष पदासाठी कमळ हे चिन्ह या परिसरात चालेल का चाल। त्यानंतर चाल। प्रवीण खवतोडे मेंबर असतील किंवा काजीताई असतील यांच्यासाठी घड्याळ या चिन्हावर मतदान या ठिकाणी होईल दादा चांगले काम करतात एक नंबर पण कधी पण मदतीला धावून जातात आणि सगळे व्यवस्थित रस्ते बिस्ते करते ती कोणाची नड अडचण असते तर सगळ्यांनी आम्हाला आम्हाला काम सांगता येईल आणखी विशेष काय त्याने असं कुठलं पण काम असलं तर घरात असू ना तर कुठंही असू त्यांनी एक फोन केला की हजर होते कुठल्या पण कार्यक्रमाला आणि कुठल्या पण काय असं संकट कोणा ते आलं तर ती हे करत नाहीत मागं सर सरत नाहीत सगळ्याला पाठिंबा देत परिसरातून त्यांना मतदान कशा पद्धतीनं एक नंबर होणार आणि आम्ही निवडून त्यांना आणणारच सुप्रिया जगताप नगराध्यक्ष पदासाठी उभारलेत त्यांच्याबद्दल काय सांग त्यांचं काय माहिती नाही पण आमचे दादा आम्हाला ठीक आहे हा नगर परिषदेची मंगळवारी निवडणूक लागलेली आहे प्रभाग क्रमांक दहा मध्ये आपण आता त्याच्यामध्ये प्रवीण खवतडे उभारलेले आहेत घड्या चिन्हावरती त्यांच्या सोबत आहेत गुलजान काजी त्या सुद्धा घड्या चिन्हावर उभारलेल्या आहेत आणि नगराध्यक्ष पदासाठी कमळ्या चिन्हावरती सुप्रिया जगताप उभारले प्रभाग क्रमांक दहामधून ह्या तिघांनाही कमळ आणि घड्याळ या चिन्हावर मतदान होईल का एक नंबर मतदान होईल त्याबद्दल कोणाचा वाद नाही नव्याण्णव टक्के पूर्णपणे मतदान तिने एक म्हणजे क्रॉस वोटिंग वगैरे कुठलंच होणार नाही तिन्ही उमेदवाराला एक लाईन पद्धतीने या भीमनगरमधून पूर्णपणे मतदान होणार चिंकेदाच्या कामाबद्दल तुम्हाला काय सांगता येईल प्रवीण खवतोडे यांच्या कामाबद्दल तुम्हाला काय सांगता येईल त्यांचं पूर्णपणे काम विकासाच्या दृष्टीने एकदम चांगलं आहे त्यांनी कधीही असं कोणाचं म्हणजे फोन घेतला नाही किंवा कोणाला मदत केली नाही असं कधी झालं नाही रात्री अपरात्री जरी फोन केला तरी ते त्या वेळेला फोन उचलतात ते कोणाचं दवाखान्याचं काम असो पोलीस स्टेशनचं असो इतर कोणतंही काम असलं तरी ते तत्परतेने हजर असतात संकेत सर्वसामान्य लोकांना मदत करतात हो एकदम शंभर टक्के वेळेला धावून येतात वेळेला धावून येतात नगर परिषद निवडणूक लागलेली आहे त्याच्यामध्ये प्रभाग दहा मध्ये प्रवीण खवतोडे आणि त्यांच्यासोबत गुलजान काजी ताई उभारलेले आहेत आणि नगराध्यक्ष पदासाठी या ठिकाणी सुप्रिया जगताप उभारलेले आहेत नगराध्यक्ष पदासाठी कमळ हे चिन्ह आहे आणि प्रभाग दहा मध्ये प्रवीण खवतोडे आणि काजीताई यांच्यासाठी घड्याळ चिन्ह आहे भीमनगर मधून मतदान या तिघांना कशा पद्धतीनं तिने उमेदवारला भरपूर भरघोस मत होणार आहेत कारण घड्याळ जरी असले तरी वर युती आहेत त्यामुळे ही कमळा आणि घड्याळ ही इथे असल्यामुळे आम्ही तिन्हीला पण आम्ही मतदान करणारच आहे ही समान पद्धती समान समान पद्धतीने होणार आहे मतदान कामाबद्दल काय सांगाल त्यांनी का, संडाचे काम केलेत रोडचे केलेत रस्त्याची कामं केलेत परत पाणीचं पाण्याचा प्रश्न तिने मिटवला आहे पाणी पहिलं एकदा कमी दाबाने येत होतं आता पाणी भरपूर येते आहे अजून बी रोज पाणी येण्याचा तिने चालूच आहे काम रोज पाणी पिण्यासाठी सर्वसामान्य माणसाला प्रवीण खवतोडे मदत करतात हा करतात की काही अडचण असू द्या करतात या परिसरातून मतदान होईल का सांग भरपूर परिस्थितीत निवडणूक लागलेली आहे प्रभाग क्रमांक दहा मध्ये आता तुम्ही युवक आहात या प्रभाग क्रमांक दहा मध्ये प्रवीण खवतोडे घड्याळ उभारलेत आणि त्यांच्यासोबत काजीताई सुद्धा घड्याळ उभारलेले आहेत या ठिकाणी नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत सुप्रिया उर्फ सुजाता अजित जगताप कमळी चिन्हार उभारलेले आहेत तुम्हाला काय वाटतंय टक्के का। का मेंबर निवडून येणार आहे ती आणि जे दुसरी उमेदवार उभारलेत का नाही त्यांचा काय एवढा असा प्रभाव नाही मेंबर आणि प्रत्येक कामाला आणि प्रत्येक गोष्टीला मेंबर असते तिथे असं कुठलीच गोष्ट नाही की मेंबर शिवाय ते मेंबरचा हात लागले शिवाय ती गोष्ट पूर्ण झाली नाही चांगली गोष्ट आता काय चार दोन असते ती त्यांच्यासारख्याला लक्ष द्यायचं नाही आपण एवढंच करायचं

त्यांच्या पडला म्हणजे आमच्या पडल्यासारखं एवढा अजून विश्वासाने सांगतो कारण आमचं कुठलंच काम असं आजपर्यंत की बाबा मेंबरनं केलं नाही असं कधीच झालं नाही आमचं म्हणजे वैयक्तिक प्रत्येक समाजातल्या एवढ्या जेवढी माणसं मेंबरला ओळखते प्रत्येक माणसाचं मेंबरनं काम केलेलं आहे एवढा त्यांचा जनसंपर्क आहे शहरामधून नगरसेवक त्यांच्यापेक्षा हायेस्ट हो मतदान शंभर टक्के शंभर टक्के शंभर टक्के नुसतं लिडमो जायचं त्यांचं बाकीच्या नगर परिषद निवडणूक लागलेली आहे भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी अजित पवार गट व माही उमेदवार या ठिकाणी उभारलेले आहेत नगराध्यक्ष पदा पदासाठी सुप्रिया अजित जगताप कमळ चिन्हवर उभार लागलेले आहेत आणि प्रभाग क्रमांक दहा मध्ये प्रवीण ठोतोडे आणि गुलजान काजीताई या घड्याळावर उभारलेल्या आहेत भीमनगरमधून मधून म्हणजेच प्रभाग क्रमांक दहा मधून या तिघांनाही मतदान कशा पत्तेनं कशा पद्धतीने होते माझ्या साहेब आम्ही तर चंकी मेंबर तर आम्ही चंकी मेंबर बोलून चालत नाही आता ही आता नगराध्यक्ष पद आहे ती आम्ही आजी जगतापला मेंबरच्या कामाबद्दल काय सांगता येईल मामा तुला अहो त्यांचं कार्य एवढं काय सांगायचं काय राहिलंच नाही सांगायचं आतापर्यंत कार्य केलं त्यांचं चांगलंच गोष्ट आहे सगळी चांगल्या पद्धतीने केलं हो शंभर टक्के आमचं खात्री घ्या आम्हीच मतदान करणार काय <laughs> आम्ही आमची खात्री घे आमची खात्री आम्ही मतदान आमची खात्री आम चांगलं मतदान होईल का हो हो शंभर टक्के आम्ही करणार नगर परिषदेची निवडणूक सुरुवात झालेली आहे भारतीय जनता पार्टी आणि अजित पवार राष्ट्रवादी गट व माहितीचे उमेदवार उभारलेले आहेत नगराध्यक्ष पदासाठी उभारलेले आहेत सुप्रिया उर्फ सुजाता अजित जगताप कमळ चिन्हावरती आणि प्रभाग क्रमांक दहा मधून उभारलेले आहेत प्रवीण खवतोडे व काजिताई घड्याळावरती उभारलेले आहेत तुम्हाला काय वाटतंय या तिघांनाही भीमनगर मधून चांगलं मतदान होईल का <laughs> लय लोकर एक नंबर गुलाल ठेवलायचा बघा <laughs> मग फक्त का का? <laughs> <सग्ड़े साथी। laughs> मना एक नंबर काय कारण आहे इतकं चांगलं होणारच बघा मग म्हणा मला कारण काय कारण ते चांगलं आहे गोड बोलतय समजायला गोड आहे समजा मांगोड्यात मारायला गोड आहे मतदान होईल समजायलाच होत मग म्हणा मामा परिषदेची निवडणूक लागलेली आहे आणि याच्यामध्ये कमळाकडून नगराध्यक्ष पदासाठी सुप्रिया जगताप उभारलेल्या आहेत अजित जगताप यांच्या त्या पत्नी आहेत आणि प्रभाग क्रमांक दहा मधून या ठिकाणी भीमनगर मधून प्रवीण खवतोडे आणि गुलजान काजी ताई उभारलेल्या आहेत घड्याळावरती त्या तिघांनाही यावेळेस मतदान कशा पद्धतीने होईल चांगल्या पद्धतीने होईल का तिघ पण निवडून येतील का समान पद्धतीने वार्डात चालतील का चालतील का नाही चालतील चालतील चांगली येतील सगळ्यापेक्षा चंकी जास्त चंकेत आता जास्त मतान येईल मंगळवेडा नगर परिषदेची निवडणूक सुरू झालेली आहे दोन तारखेला मतदान आहे तीन ला निकाल आहे तुम्हाला काय वाटतंय बीजेपी राष्ट्रवादी अजित पवार गट आणि माहितीचे उमेदवार निवडणुकीला उभा राहिलेले आहेत कमळ चिन्ह घेऊन उभार लागलेले आहेत सुजाता अजित जगताप आणि प्रभाग क्रमांक दहा मधून प्रवीण खवतोडे उभारलेले त्यांच्या सोबत आहेत गुलजान काजी हे कशा पद्धतीनं मतदान या प्रभाग क्रमांक दहा मध्ये होईल जंकी मेंबर प्रभाग क्रमांक दहा मध्ये उभार एक नंबर काम आहे प्रत्येकाला दाखवून जाणारा माणूस आपला मेंबर आहे गटर असेल म्हणा गटरीचा संदर्भ असेल रोडचा असेल दवाखान्याचा असेल कुठलंही नेता आमचा कधी फोन लावा उचलणार आमचा नेता आहे काय लग्नाचा लग्नाचा किंवा प्रभा क्रमांक दहा मध्ये सत्ता आपलीच आहे तर विकासाच्या संदर्भात चिंकी मेंबरला निवडून येणार चेंकी मेंबरच्या कामाविषयी आणखीन तुम्हाला अधिक काय सांगता येईल की चांगल्या पद्धतीनं काय आणखीन त्यांचं काम का जे कुमार गोरे आपल्या जिल्ह्याचा पालकमंत्री सध्या आहे आम्ही सोलापूर जिल्ह्यात आणू शकतो सध्या सत्ता आपली आहे म्हणून चंकी योगदान आहे प्रभागातल्या सांगाल सर्वसामान्य लोकांना चंकी दादा मदत करतात बाबा आमच्या दिसा आमच्या तिकडे पाणी येते तर मेंबरच्या बाबतीत आम्ही फोन लावला तर पाणी लागे येऊ शकेल आमच्या पण लोकरी गेली पलीकडच्या संदर्भात चांगलं काम आहे का एक नंबर काम आहे लिडिंग ने चंकी दादा या वर्षी निवडणूक येईल का सेम मेंबर येणार निवडून तीन तारखेला गुलाल आमचा आहे तिने उमेदवाराला गुलाल लागेल का तीन काजीला परत अजित आपा जगत त्यांच्या बाहेला सुप्रिता जगतपला आणि चंकी मेंबर खवतो चांगल्या पद्धतीने मतदान होईल का एक नंबर चांगला आणि दुरुदा आमचा प्रचार सध्या जोरदार गेल्या वेळेस पेक्षा प्रवीण खवतोडे म्हणजे चंकी मेंबर अधिक लीड ने यावेळेस येईल का आणखी शंभर टक्के काय कारण आहे एक तर चांगलं मतदान व्हायचं माणूसच असायचे आमच्यासाठी सर्वसामान्य सर्वसामान्यांसाठी इतर बाहेरच्या समाज सुद्धा चांगला आहे कारण मी मी पहिल्या बार बोलल्यामुळे मतदान होईल का नगर परिषदेची निवडणूक लागलेली आहे आपण आहे प्रभाग क्रमांक दहा मध्ये प्रभाग क्रमांक दहा मध्ये प्रवीण खवतोडे म्हणजे चंकी मेंबर उभारलेले घड्याळ घेऊन त्यांच्यासोबत उभारले गुलजान काजे आणि नगराध्यक्ष पदासाठी उभारलेले आहेत सुजाता उर्फ सुप्रिया अजित जगताप कमळ चिन्ह घेऊन तुम्हाला काय वाटतंय या तिघांना मतदान कशा पद्धतीने नाही ह्यांची म्हणजे काम करण्याची जी पद्धत जी आहे की नाही हेनी काम एवढं करून दाखवले म्हणजे या समाजासाठी किंवा म्हणजे या गावासाठी म्हणजे रोडच्या बाबतीत म्हणा घराच्या बाबतीत म्हणा या ब्लॉकेजच्या बाबतीत म्हणा सगळ्यांच्या घरात आतापर्यंत तुम्ही जाऊन बघा वाटलं तर ब्लॉकेज आहेत एवढं काम करून दाखवले बेवर ब्लॉक आणि बाथरूम आतापर्यंत चाळीस ते ऐंशी शंभर म्हणजे किती जर बाथरूम तेवढे बाथरूम करून दिलेत एवढे बाथरूम मेंबरनं करून दिलेत चंकेदा ते यासाठी काय गुलाल यावेळी उधळायचा का जोरात मग चंकेदाच उधळायचा ते उधळायला समान पद्धतीने घड्याळ आणि कमळ चालेल का समान समान पद्धतीने शेवटी चंकेदा कामाबद्दल काय सांगाल त्याने तर एवढी सगळी काम केली दोन म्हणजे एक बाथरूम तिकडे बाथरूम चाळीचाळीस बाथरूम हे मेंबरनं बांधून दिलीत आणि दोन समाज मंदिर मेंबरनं बांधून दिलीत म्हणजे मेंबरचं काम चांगलं आहे वादच नाही तुम्ही बघून सांगू शकता